आता नुकताच नागपूर हायकोर्टाने निकाल दिलेल्या याचिकेमधील हेच रक्तचंदनाचे झाड आहे. सध्या उन्हाळा असल्यामुळे सगळं पानझड झालेले आहे.
हे आहेत yavatmal च्या खुर्शीचे शेतकरी शिंदे. या शेतकऱ्याला एका झाडानं एका रात्रीत कोट्याधीश केले. हो, कोट्याधीश. सध्या या झाडाची सगळीकडे चर्चा सुरू आहे आणि यासोबतच यासाठी दिलेल्या अनोख्या लढ्याची सुद्धा. शिंदे यांची सात एकर वडिलोपार्जित जमीन. या शेतातलं हे झाड. दोन हजार तेरा चौदा साली हे झाड कशाचं आहे हे शिंदे परिवाराला माहितीच नव्हतं. त्यावेळी रेल्वेचा एक सर्वे झाला. कर्नाटकातील काही लोक हा रेल्वे मार्ग पाहण्यासाठी आले. त्यांनी हे झाड रक्तचंदनाचं असून त्याचं मूल्य त्यांना समजावून सांगितलं आणि शिंदे परिवार एकदम चक्रावून गेला.
रक्तचंदनाचं मूल्यांकन वन विभागाला उभ्या झाडाचं करता न आल्यामुळे, अवॉर्डमध्ये घेण्यात न आल्यामुळे आम्ही याचिका दाखल नाईलाज असतो आम्हाला न्यायालय उच्च न्यायालय नागपूर येथे याचिका दाखल करणे भाग पडले. सदर याचिका दाखल झाल्यानंतर जवळपास आठ नऊ आज जवळपास नोव्हेंबर दोन हजार चोवीसला याचिका दाखल केली होती आणि काल नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयाने निकाल दिलेला आहे.
रेल्वेकडून भूसंपादन केलं गेलं, मात्र झाडाचं मूल्य देण्यासाठी टाळाटाळ केली गेली. त्यामुळं या परिवारानं या झाडाचं खाजगीमधून मूल्यांकन काढलं. त्यावेळेस याचं मूल्यांकन होतं चार कोटी सत्त्याण्णव लाख रुपये. मात्र रेल्वेनं ते देण्यास टाळाटाळ केली आणि शिंदे कुटुंब कोर्टात गेलं. हा लढा खूप वर्ष चालला आणि अखेर कोर्टानं निर्णय शिंदेंच्या पारड्यात टाकला. झाडाच्या मूल्यांकनाच्या मोबदल्यात एक कोटी रुपये जमा करण्याचे आदेश कोर्टानं दिलेत.
आणि न्यायालयात वन वन विभागाने एक करोड रुपये ॲडव्हान्स स्वरूपात भरलेला आहे आणि मूल्यांकन झाल्यानंतर मूल्यांकनाची डेट त्याला सात सात दोन हजार पंचवीस दिली आहे. सात सात दोन हजार पंचवीसपर्यंत जर त्यांनी मूल्यांकन नाही दिलं तर उर्वरित पन्नास लाख रुपये आमच्या खात्यात वळती करणार आहेत. सध्या पन्नास लाख रुपये न्यायालयात जमा ठेवण्यात आलेले आहेत.
शंभर वर्ष जुन्या या रक्तचंदनाच्या वृक्षाचा मोबदला म्हणून मध्य रेल्वेकडून एक कोटी रुपयांची रक्कम मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात जमा करण्यात आली. आपण पुष्पा सिनेमा पाहिला असेलच. त्यात रक्तचंदनाचा व्यापार आणि त्याभोवतीचं गुन्हेगारीकरण दाखवण्यात आले. एकंदरीतच रक्तचंदनाच्या झाडाचं महत्त्व आपल्याला या सिनेमातून कळतं. आता याचाच फायदा एका शेतकऱ्याला झालाय आणि तोही एकदम लीगल पद्धतीनं. yavatmal हून भास्कर मेहरे, मुंबई तकसाठी.